म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं म्हणजे काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना, ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत कर होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या काय ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ना ते नाही नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे पोलिस आणि रामचंद्र बंद अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं भाजीप्रभू नसतेच तुमचं महाराज ठेवा अरे मी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच पळून कोण तुमचे महाराज गिरण पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही शाळेत पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही फक्त ब्राह्मण ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही ब्रिटिश तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्सलेंडनी काय म्हटलं तर हु इथ द बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना लोकांना ते कशाला घाणे सांगू का काय क का सांगाल ती का, का उद्या कोणी तुम्हाला काय माहित आहे शिवाजी महाराज माहिती काय बोल लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा रामणांची ताकद कमी समजू नका लक्षात का मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठलं एबीपी माझा कोणत्या एबीपीन कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे एकत्र करा तुम्ही यात घ्या या नसेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी नका काय बोललो बोलले तुम्ही कुठल्या रेफरन्स न बोलले कुठल्या बोलले तुम्ही कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भाईजी पेंडारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या काय ना तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात चिवतिया माझर चोट हॅलो माझर हा तुझ्या साले हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तो या ब्राह्मणाला बोलशील ना धरणचोद तुझी गाड मारून टाकेल लक्षात ठेव ठेवला मादर तुझा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाचा परशु जर गाडीत घुसतील माझर सुद्धा लक्षात ठेव लक्ष नेमचो तुला तिथे येऊन बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा तुम्ही सारे मादर लोक आहेत तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करता हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची माझर सुद्धा तुम्ही लोक आहे साले चालेल सांगितलं तू जे तुझे काय बोलतात औसडीचे हो तरी काय करताय अरे तुमचा इतिहास घरातील वडील माझर सुद्धा तू जास्त करू नको ब्राह्मणा हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढतील ना काही जाहीर काय तुला सांगतो कोण आणि कुठली काय असली उडवत आहे संभाजी राजाने अरे संभाजी हत्तीच्या पायी देऊन मारले हन्नाजी दत्तूला पायी देतो हरामखोरा तुझ्या पायी देऊन मारलं संभाजी राजाने आमच्या तुझ्या अन्नाजी दत्ताला तुझी लायकी कळते उद्या भेटू काय भेटू तू सांगतो सांगा भारत ओके सांगतो तू भारत खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतात तुझे पेशवाईचे लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला चुतिया ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या बाबा महाराज बाळासाहेब पुरंदर बाबासाहेब पुरंदर काय लिहिला इतिहास ते वाच पहिले तुला बाबा बाबा बा, बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडारकाबद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरणच संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वराज चोरा, स्वरातांची कमला पिक्चर काढून तू सांग तेव्हा ते, ते, केलं तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे केले होते त्याला तुझं तू करायचं होतं शिरके ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का खोरा बघे लई शान आहे